नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या प्रितेश मुकादम व्लॉगमध्ये स्वागत आहे. दिवाळीचा सण सुरू होणार आहे, चार दिवस राहिलेले आहेत. तुम्हाला माझ्या ह्या व्लॉगमध्ये दादरमध्ये कुर्ता पैजामाचे एक स्टॉल दाखवणार आहे आणि त्यानंतर दादरमध्ये विविध प्रकारचे कंदील, दारात लावले जाणारे तोरण, लाईट्स आणि विविध प्रकारचे रांगोळ्यांचे स्टिकर्स हे मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला माटुंगा येथील प्रसिद्ध अशी कंदील गल्लीही तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्ही आनंद घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. तसेच मी तुम्हाला नेहमीप्रमाणे जे सांगतो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग जाऊया.
अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा वेदांत डेकोरेटर्स यांना आपण भेट दिली आहे. तर आपल्या बरोबर आहे
संतोष शेरखाने.
स- संतोष शेरगाने दादा. दादा, दिवाळी अ, गणपतीचा एकदम सॉलिड दाखवला आपल्याला. आता दिवाळीसाठी पण साहित्य काय असेल तर दाखव ना.
नमस्कार, माझं नाव संतोष शेरखाने. मी गणपतीचं पण डेकोरेशन करतो, प्लस दिवाळीचं माझं होलसेलमध्ये रिटेलमध्ये सगळं भेटले झालं. आपल्याकडे पैठणी खाण्याचे आहेत, तुम्हाला दाखवतो स्टार्टिंग पैठणी खाण्यापासून. हे सगळं फोल्डेबल येणार आणि हा प्लस फक्त फक्त ही जी टाचणी आहे, ही टाचणी फक्त आपल्याला इकडे लावायची आहे. या साईडला एक दोन तीन असं सहाशे रुपयाला जो यूट्यूब बघून येईल त्याला पन्नास ते शंभर रुपयाचा डिस्काउंट भेटले जाईल. याच्यामध्ये माझ्याकडे चार डिझाईन आहेत आणि प्लस बोललं तर नेटवाला याच्यामध्ये हा नेटवाला आहे, हा साडेचारशे रुपयाला, हा फोल्डेबल आहे, हा तुम्हाला साडेचारशे तुम्हाला पा चारशे पण भेटून जाईल. याच्यामध्ये चार कलर आहे, दोन मिनिटं देतो, तिकडे जात होतो. हे साठ रुपयाला एक, शंभरला दोन आहे, पण जो यूट्यूब बघून येईल त्यांना शंभरला तीन भेटून जाईल. म्हणजे तुम्हाला तुमचा फायदा पण होईल आणि तुम्हाला सस्त्यामध्ये पण भेटून जाईल. आणि प्लस बोलत आहे बघा, हा दीडशे रुपयाला पाकिट आहे, तुम्हाला शंभर रुपयाला भेटेल जाईल सहा पीस. आणि हा जो माझ्याकडे कंदील आहे, जो बाहेर तीनशे साडेतीनशे माल फक्त दोनशे रुपये डझन येईल तुम्हाला. डिझाईन एकशे एक सुंदर येणार. हा पाचशे रुपये डझन तुम्हाला चारशे रुपये डझन येईल, पण एक नंबर सुंदर पीस येणार आपल्याकडे. हे बघा डिझाईन बघून घ्या, आपल्याकडे डिझाईन एकदम चांगले होणार तुम्हाला. आणि प्लस माझ्याकडे फटाकडे सुद्धा आहेत. फटाकड्या तुम्हाला माझ्याकडे होलसेलमध्ये तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट करून तुम्हाला माझ्याकडे भेटले जाईल फटाकड्या. हा ते जे माझ्याकडे कंदील आहेत सगळे कपड्याचे आहेत, खाण्याचे आहेत, लाकडाचे आहेत, श्री स्वामी समर्थाचे आहेत. असा फोल्डेबल हे साडेचारशे लिखतो तुम्हाला फक्त साडेतीनशे येईल. याच्यामध्ये रामाचा, विठ्ठलाचा, स्वामी समर्थाचा आणि शिवाजी महाराजांचा भेटले जाईल. हा कपड्याचा आहे, हा सहाशे रुपयाला पीस आहे, तुम्हाला फक्त सहाशे पाचशेपर्यंत भेटून जाईल माझ्याकडे. हे अकराशे बाराला पीस आहे, पण तुम्हाला फक्त आठशे रुपयाला भेटून जाईल. लाईफ टाईम आहे, हा कधी खराब होणारा पीस नाही आहे. हा बघा, हा चौरस चौकोनवाला सहाशे रुपयाचा पीस आहे, पण तुम्हाला फक्त माझ्याकडे पाचशे रुपयाला भेटले जाईल.
हा चारशे रुपयाचा पीस आहे, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये भेटले जाईल माझ्याकडे. आणि प्लस माझ्याकडे तुम्हाला चांदणी इकडे सगळं भेटेल. क्वालिटी डिझाईन एकशे एक ना शिवाजी महाराजाचा हा कपड्याचा, नेटचा, प्लास्टिकचा, पैठणी खानाचा, हा जय श्रीराम प्रभूचं भेटेल तुम्हाला. असे छोटे छोटे साईज पण भेटून जाईल तुम्हाला माझ्याकडे. माझ्याकडे प्लस होलसेल रिटेल सगळे भेटून जाईल माझ्याकडे होलसेलमध्ये. हे जे अँटेक पीस आहे बाराशे पंधराशे मला फक्त आठशे रुपयाला भेटून जाईल. डिझाईन एकशे भेटून जाईल. दादर वेस्ट वनमाळी हॉलच्या समोर, शबिलदार शाळेच्या बाजूला. फोन नंबर माझा nine eight nine two six one double zero nine five, Santosh Shirkane. Wholesale जो यूट्यूब बघून येईल दहा टक्के डिस्काउंट, शंभर रुपये प्लस तुम्हाला कमी घेईल.
हां, नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे ना दादरला कुर्ते बघायला आलो आहे दिवाळीसाठी खास. तर आपल्याबरोबर आहे अजय पाटील. दादा, आपल्याकडे किती व्हरायटीजचे कुर्ते आणि काय काय साईज आहे त्याच्यामध्ये जरा आम्हाला सांगशील काय?
आपल्याकडे आपल्याकडे दरवर्षी दिवाळीला आपल्याकडे हा सेल लागतो.
हां
तर आपल्याकडे सगळे वेगवेगळ्या व्हरायटीचे कुर्ते आहेत. हे डिझाईनवाले कुर्ते आहेत, इकडे सगळे डिझाईनवाले कुर्ते आहेत.
हां
पाठीमागे एकदम साधेवाले कुर्ते आहेत, म्हणजे नॉर्मलवाले. आणि आपल्याकडे काय कोणतेही कुर्ते घेतल्यानंतर एकच फिक्स रेट आहे, सिक्स हंड्रेड रुपये फिक्स रेट आहे. भाव ताव करून हे नाही करत, जे आहे ते रेट फिक्स रेट असतं आपल्याकडे.
हां
आणि साईज वगैरे सगळे ऑल साईज भेटेल आपल्याकडे.
तर हां तरी स्टार्टिंग साईज काय असेल?
एल, एक्सेल, डबल एक्सेल सगळे साईज भेटेल. स्टार्टिंग असेल छत्तीस, थर्टी सिक्स पासून स्टार्ट होतात ते फोर्टी फोर, फोर्टी सिक्स पर्यंत आपल्याकडे साईज भेटेल.
हां चालेल. आणि दादा, तुझ्याकडे कुर्त्याच्या बरोबर पैजामा वगैरे पण आहे की?
पैजामा वगैरे पण भेटेल, पै- पूर्ण सेट भेटेल आपल्याकडे.
ते पूर्ण सेटच असतो का हा? एक आपल्याला असं डेमो ओपन करून दाखवू शकतो?
डेमो दाखवतो ना. असे वेगवेगळ्या टाईप मध्ये आपल्याकडे कुर्ते आहेत. आणि हे बघा, हे अशा टाईप मध्ये पॅन्ट आहे आपल्याकडे. पॅन्ट टाईप मध्ये आपल्याकडे भेटतं असं.
हां, ही ही आहे ना आपण ही नवीन डिझाईन आली आहे यावर्षी.
नवीन डिझाईन आहे.
दरवर्षी आपण त्या नाडीवाले बघायचो, तर दादाने आपल्यासाठी यावेळी काहीतरी वेगळं युनिक युनिक डिझाईन घेऊन आलाय.
हा, वेगळं घेऊन आलोय.
आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याला सगळे साईज भेटणार ना दादा?
सगळे साईड भेट, सगळे सगळे.
हां हां म्हणजे रब्बरवाली आहे, म्हणजे तुम्हाला एकदम कम्फर्टेबली तुम्ही वेअर करू शकता, कुठे पण टाईट वगैरे अशी नाडी बट बेल्ट वगैरे घालायची गरज नाही.
आणि पाठी इलॅस्टिक आहे, असं कम्फर्टेबल आहे, रब्बर गरज नाही.
हा पूर्ण आहे ना, हा पूर्ण सेटच येतो दादाकडे, पूर्ण सिक्स हंड्रेड रुपीजला पूर्ण असा सेट येतो. ह्याच्या आतमध्ये असतो पायजामा. हा आपला ॲड्रेस काय आहे जर आपल्याला यायचं झालं कोणाला आपल्या यूट्यूब सबस्क्रायबरला?
दादर दादर मध्ये नंबर गेटच्या समोरच आपला धंदा लागलेला असतो इकडे.
आणि हा दादा, टायमिंग काय असतो आपल्या धंद्याचा?
टायमिंग सकाळी अकरा वाजता उघडतं, रात्री अकरा वाजेपर्यंत असतं ते.
म्हणजे नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे ना राज सन्स पार्टी शॉपला आपण भेट दिली आहे.
हे त्यांच्याकडे खूप सारे व्हरायटीज आहेत कंटेनचे पण. हे बघा, हे सगळे व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे. द- दरवाजाला आपण विविध प्रकारचे जे तोरण लावतो दिवाळीत, म्हणजे जो एंट्रन्स असतो आपण तिकडे विविध प्रकारचे आपण तोरण लावतो, मण्यांचे लावतो, फुलांचे लावतो, तर त्या प्रकारे असे तोरण पण अवेलेबल आहे त्यांच्याकडे.
हाँ देखे क्या?
तुम्ही इथे बघू शकता. मण्यांचे तोरण देखील आहेत, मण्यांचे तोरण आहेत हे.
हेलो भाई, किधर है डब्बा?
हे बघा, हा एक रुद्राक्षांचा तोरण असा रुद्राक्ष टाईप मध्ये आहे. हा एक पानां पानांचा आहे, प्लास्टिकचे जो आंब्याचा पान असतो त्या प्रकारचा पण हा तोरण आपल्या त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
ये और एक ये डायरेक्ट थैली में डाल दो ना, उनका हो गया है।
हे बघा, हे वेगवेगळ्या प्रकारचे तोरण आहेत. जर तुम्हाला जर तोरण, कंठी, लटकन, परत असं काही वस्तू, युनिक वस्तू जर डेकोरेशन साहित्य जर तुम्हाला घ्यायचं असेल दिवाळीसाठी तर तुम्ही राज अँड सन्स शॉप्सला तुम्ही भेट देऊ शकता, दादर वेस्ट कबूतरखान्याजवळ.
तोरण किसका है? तोरण भी आपका है, ये भी आपका है।
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दिवाळीचे तोरण बघायला, रांगोळीची पट्टी बघायला. वेगवेगळ्या प्रकारचे पट्टी आहेत, तोरण आहेत. काका, तुमचं नाव काय?
हा, तुकाराम माने.
तुकाराम. काका, आम्हाला सांगा, दिवाळीसाठी आपल्याला लागतात ते जे काय काय आहे तुमच्याकडे उपलब्ध जे आहेत ते आम्हाला सांगा ना, काय काय उपलब्ध आहे तुमच्याकडे?
आपलं दिवाळीसाठी खास म्हणजे हे तोरणं असतात चौकटीवरती लावण्यासाठी.
हां,
त्यानंतर स्टिकर्स असतात. हे सर्व म्हणजे गायी असतात, त्याच्यामध्ये हत्ती येणार, शुभलाभ येणार आणि उंबऱ्यावरती लावायला असे पाय येतात, म्हणजे आपण लक्ष्मीची पावलं बोलतो याला. त्याच्या उंबऱ्यासाठी आपल्याला पट्टी येतात, उंबऱ्यावरती आपण लावू शकतो या. त्यानंतर आपल्याला असे कंदील असतात, छोटे छोटे पंती असतात ते. त्यानंतर आपले असे स्टिकर असतात, हे अलग अलग डिझाईनमध्ये स्टिकर्स असतात. तुम्हाला लहान साईज, मोठी साईज याच्यामध्ये अलग टाईपमध्ये येणार, नवीन नवीन व्हरायटी याच्यामध्ये मिळत असतात. त्याच्यानंतर हे आपण शॉपमध्ये वगैरे, दुकानामध्ये वगैरे असं लावू शकतो. शुभ लाभ कंदील आहेत,
हे आपण घरी नाही लावू शकत?
घरी पण लावू शकतो.
घरी लावू शकतो.
हो, हे पण शुभ लाभ आहे, हॅपी दिवाळी आहे, अलग अलग व्हरायटी आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे असे तोरणं पण असतात, हे छोटी छोटी पानाची तोरणं असतात, हे ही खास लावू शकतात आपण घरच्या घरी.
अजून काय काय आहे काका?
हे छोट्या पंत्या आहेत, हे लक्ष्मी असतात, लक्ष्मी पूजेसाठी असतं हे लक्ष्मी. हे आपण लक्ष्मी पूजना दिवशी घरी नेऊन हे आपण पूज पूजासाठी असतात. हे पंचमुखी मारुती आहेत, अशी लक्ष्मी असतात, कुबेर आहे, लक्ष्मी, गणपती आणि सरस्वती. हे जशी व्हरायटी आहे,
तोरणमध्ये आपल्याकडे व्हरायटी कशा आहेत?
खूप व्हरायटी असतात. दाखवतो तुम्हाला मी एक सांगतो. हे बघा, साधारणतः कसं असतं आता हे, हे तुम्ही शुभ दीपावली येणार याच्यावरती, तुम्ही खास दिवाळीसाठी आपण हे बनवलेलं असतं. त्याच्यामध्ये अलग अलग व्हरायटी असतात.
त्याच्या साईज असतील ना?
हा, फक्त याची साईज डिझाईन अलग असतं, साईज एकच असते याची.
साईज एकच असते.
हो, डिझाईन त्यांची अलग अलग. ही पंती आहे आपल्याकडे, स्पेशल पंती असते शुभ दीपावली. ही दरवाजावरती लावू शकतो आपण स्टिकर म्हणून. ही लक्ष्मीची पण आपल्याला अशी असतं, मोठी मोठी लक्ष्मी, मोठी साईज, लहान साईज,
हे एक आहे, हे एक आहे. हे छोट्यामध्ये पाहिजे असेल तर हे एक आहे छोट्यामध्ये.
हे छोट्यामध्ये.
काका, आता तुमचा पत्ता सांगा.
आम्ही आता गिफ्ट वर्ल्ड आहे, संगोएकाच्या बाजूला आहे, कबूतरखाना, यमची जवळे मार्ग, दादर वेस्ट. आता कबूतरखान्याच्या पासून जवळच आहे. संगोएका कपडे दुकान फेमस आहे आणि गिफ्ट वर्ल्ड आहे, हे दोन दुकानाच्या समोर आहोत आपण, दादर वेस्ट.
तर आपण आता कबूतर खान्यावरून आता आपण आलेलो आहे दादरची जी फेमस गल्ली रानडे रोड, ते आपण कंदील बघायला आलो आहे. तर आपल्याला एक काका भेटलेले आहेत. तर काका, तुमचं नाव काय?
माझं नाव अरुण पाटील.
अरुण पाटील. तर काका सांगा ना, तुमच्या या कंदिलाबद्दल थोडी माहिती द्या आम्हाला.
मी जवळजवळ पस्तीस वर्ष हा धंदा करतो आहे आणि मी फक्त पेपर, मी प्लास्टिकचे कंदील विकत नाही आहे आणि मी बाहेरून आणतो बाहेरून आणतो आणि इथे सेल करतो.
हां,
माझ्याकडे मी सुरुवातीला ज्यावेळेला चालू केलं त्यावेळेला सात आणि आठ रुपयाला कंदील मिळायचा मला, तो मी जे अकरा बारा रुपयाला विकायचो. आता जरा मार्केट खूप टाईट झालं आहे, बेरोजगार आहेत लोक, त्यामुळे कंदील सगळेजण कंदील विकायला चालले आहेत, बरोबर आहे, पणत्या विकायला चालले आहेत, स्टिकर विकत आहेत. माझ्याकडे जे आहे व्हरायटी ती मी शंभर रुपयापासून अगदी दोन हजारपर्यंत माझ्याकडे ही आहे, म्हणजे अशी किंमत किमतीचे मी कंदील विकतो. आणि मी गिरायकाकडून जास्त अपेक्षा नाही करत, गिरायकांची पण दिवाळी झाली पाहिजे, आपली पण दिवाळी झाली पाहिजे.
आणि किती वर्षापासून तुम्ही इथे?
पस्तीस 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 वर्ष झाली, पस्तीस वर्ष झाली.
पस्तीस वर्षापासून. पस्तीस वर्षापासून हे करतायत काम, कंदील विकायचं हे करतायत. आणि आपल्याकडे एक आपल्याकडे एक अशी माहिती मिळाली की ह्यांचा कंदील एक बाहेरच्या देशात पण गेलेला आहे,
अमेरिका कॅनडाला जातात, कारण जी ती जी लोक आहेत ती चार पाच दिवस आधी येतात, दिवाळीच्या चार पाच दिवस आधी येतात.
अमेरिका, कॅनडा, लंडन.
त्यांना वजनाला हलका कंदील लागतो, त्यामुळे ते छोटा एक्सेप्ट करतात, छोटा एक्सेप्ट करतात.
हां, छोटा.
मग ते कंदील माझ्याकडून, आणि ते ठरलेली गिऱ्हाईक आहे, ज्यावेळेला ते फराळ पाठवतात ना त्यावेळेला ते माझ्या कंदील पण त्यांच्याबरोबर जातो.
तर बघा, हे अशा प्रकारचे कंदील आहेत. हे ह्याला कुठलं काय म्हणतात?
याला आपण स्टार म्हणतो, स्टार स्टार म्हणतो.
स्टार म्हणून. आणि हे जे तुम्ही या वर्षी जरा
हे नवीन पॅटर्न आहे. हा हा उडण उडण उडणचा पॅटर्न आहे, स्वामी समर्थांचा पॅटर्न आहे तो.
वेगळ्या प पद्धतीचं आहे.
हा पॅटर्न स्वामी समर्थांचा आहे. आणि हे बाजूला एक शोपीस आहे, हा हा बाजूला एक शोपीस आहे आणि त्याच्या बाजूला सगळ्या चांदण्या आहेत, या चांदण्या आहेत सगळ्या.
जर मित्रांनो तुम्हाला जर आपल्या काकांचे कंदील तुम्हाला जर आवडले असतील आणि तुम्हाला जर विकत घ्यायचे असतील तर काका ॲड्रेस सांगा ना इकडचा, कसं यायचं इकडे?
मी नियर सेना भवन, अक्कलकोट स्वामींचा जो मठ आहे डी एल वैद्य रोड, तिथेच दोन बिल्डिंग सोडून पुढे मी प्रफुल्लवन सोसायटीमध्ये राहतो. आणि ही माझी हॉबी आहे, लहानपणापासूनची हॉबी आहे. तर तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर डी एल वैद्य रोड, प्रफुल्ल भवन, चौथा माळा इथे कॉन्टॅक्ट करा.
अच्छा, आणि दादर स्टेशन पासून कसं यायचं?
दादर स्टेशनपासून सरळ यायचं, नक्षत्र मॉल क्रॉस करायचा आणि तिथे आल्यानंतर तिथे सर्वोदय म्हणून एक दुकान आहे, तिथून राईट मारायचा आणि पुढे कोणीही माझं नाव फेमस आहे, मी माझं नाव कोणी विचारलं तर कोणी तुम्हाला सांगेल त्या ॲड्रेस.
तर मित्रांनो, मगाशी आपण दादर येथील रानडे रोड इकडचे कंदील बघितले,
आता आम्ही माहीमची जी कंदील गल्ली आहे आपली फेमस सिटी लाईट जवळची कंदील गल्ली, तिकडे आज आम्ही भेट दिली आहे. तर आता इथे आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कंदील, सुंदर सुंदर कंदील, छोटे कंदील, मोठे कंदील, एकदम मोठे कंदील, ते सगळे आम्ही तुम्हाला या छोट्याशा आपल्या व्हिडिओमध्ये आम्हाला ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत.
तर आनंद घ्या.